नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आत्ता आपण आहोत पाटस बारामती रोडला अ, रोटी या गावात. तर समोर जे आपण आता मशीन पाहत आहात हे crawler D T H machine आहे, जे पायलिंग रिगसाठी वापर केला जातो. आता हे अ, सोलरचे जे फाउंडेशनचे अ, हे आता फाउंडेशनचे पिलर ते लावण्यासाठी याचा वापर केला जातो. आपण पाठीमागे पाहू शकता हा कॉम्प्रेसर आहे या मशीनचा. कॉम्प्रेसरमध्ये साधारणपणे हायड्रोलिक हे अ, याचं ड्रिलिंग, याच्यामध्ये इंजिन ऑइल पस्तीस लिटरचं असतं आणि ऑइल टँक आहे हायड्रोलिकचा तो साठ लिटरचा आहे आणि डिझेल टँक याचं एक हजार लिटरचा आहे आणि तासाला हे साधारणपणे ऐंशी ते नव्वद लिटर डिझेल कन्झप्शन करतं. तर आपण आता कॉप ह्याचा Tata Super X two ten कॅबिनमध्ये आपण पाहू शकतो त्यांनी कसा बदल केलेला आहे हे पहा. ह्याचं ऑपरेटिंग करायला वगैरे अटॅचमेंट वगैरे कसे जोडले आतमध्ये. याची समोरची काच बसवत आपण आज आलो होतो, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. ही सगळी ऑपरेटिंग सिस्टम पाहू शकतो कशी आहे. हे पासष्ट लाखाचं फक्त मशीन येतं टाटा सुपरचं पोकलेन आणि त्याला हे बाकीचं अटॅचमेंट वगैरे जोडून हे दीड कोटी रुपयाची किंमत आहे. आणि हे एक तासामध्ये ऐंशी ते नव्वद लिटर ऑइल खातं आणि ही जी डिझेल टँकची कॅपॅसिटी एक हजार लिटर आहे, ऑइल टँकची हायड्रोलिक साठ लिटर आहे आणि इंजन ऑइलचे पस्तीस लिटर आहे. आणि सर्व्हिसिंग याचं इंजिनचं अडीचशे तासाला केलं जातं आणि हायड्रोलिक सर्व्हिसिंग याचं साडेसातशे तासाला केलं जातं. आपण पाहू शकता यांनी बघा दहा फुटामध्ये आणि एक फूट व्यासाचं दहा फूट डीप असं यांनी पायलिंग रिग केलेलं आहे हे फाउंडेशनसाठी सोलरच्या. हे सगळे अटॅचमेंट यांनी आपलं संपूर्ण भारतीय बनावटीचं याला जोडलेलं आहे. आपण पाहू शकता. याची आज आपण समोरची काच फुटली होती, शोरूममधून आपला यांना नंबर मिळाला कस्टमरांना, त्यांनी तात्काळ आपल्या सकाळी पेमेंट केलं, आपण यांना आज जाऊन काम करून दिलेलं आहे. आपण पाहू शकता याच्या बाजूला असा बदलाव केला आहे बघा. पाठीमागं कॉम्प्रेसर आहे, राईट साईडला पुढं फ्युल टँक त्यांनी जोडलेला आहे. या पद्धतीने यांनी काम केलेलं आहे.